नमस्कार, मी आता तुम्हाला भरलेलं paplet कसं बनवायचं ते दाखवते. त्यासाठी साहित्य बघा. हा एक मोठा paplet घेतलाय. वाटण बनवण्यासाठी साहित्य बघा. भाजलेलं सुकं खोबरं, ओला नारळ, कोथिंबीर, लसूण, आलं, मिरच्या, सुके मसाले घेतले आहेत. हळद, अर्धा चमचा धने पावडर, जिरा पावडर अर्धा चमचा, एक चमचा घरगुती गरम मसाला, चवीनुसार मीठ, दोन चमचे विनेगर. चला आपण सुरुवात करूया. आता आपण ह्या सर्वांचं वाटण करून घेऊया. हे बघा, अशा प्रकारे बारीक वाटण करून घेतलंय. गॅस पेटवलाय, त्याच्यावर तवा ठेवलाय. आता तेल टाकून घेते. तेल आपलं तापून झालं की आपण वाटण घालून घेऊया. तेल तापलंय, आता वाटण टाकून घेते. मसाले टाकून घेते, चवीनुसार मीठ. आता मिक्स करून घेऊया. आता विनेगर टाकून घेते. आता मीडियम गॅसवरती पाच मिनिटं मसाला शिजवून घेऊया. पाच मिनिटं झाल्यात, वाटण पण आपलं शिजून झालंय. हे बघा, अशा प्रकारे वाटण सुक्कं करून घ्यायचं. आता गॅस बंद करते. मी आता paplet कसं चिरायचं ते दाखवते. हे बघा, अशी धारधार पाजलेली असलेली सुरी घ्यायची. हे बघा, अशा प्रकारे चिरून घ्यायचं. आता त्याच्यातली घाण काढून घेते. तसं पलटी मारून इथून असे चिरून घ्यायचं. हे बघा, अशा प्रकारे साफ करून घेतलंय. आता मीठ लावून घेते, लिंबू लावून घेते. आता हळद लावून घेते.
आलं लसूण पेस्ट लावून घेते. आता वाटण भरून घेते. वाटण आपलं पापलेटमध्ये भरून झालंय. आता पापलेट फ्राय करून घेऊया. तेल आपलं तापलंय तव्यामध्ये. आता पापलेट टाकून घेते. दोन मिनिटं एका साईडने आपण शिजवून घेऊया. पापलेटला आपण पलटी मारून घेऊया. आता या साईडने आपण दोन मिनिटं मीडियम गॅसवरती शिजवून घेऊया. पापलेटला आपण पलटी मारून घेऊया. पापलेट आपला फ्राय झालाय. आता गॅस बंद करते. भरलेला पापलेट आपला तयार आहे. तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.